नमस्कार मंडळी, लाईफ विथ वैशूमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी उठल्या उठल्या इडल्या बनवल्या होत्या, पण दिवसभर कोणीच खाल्लं नाही. का ते पुढे तुम्हाला सांगतेच. 2 दिवसाची मेहनत पूर्ण वायाला गेली. तुमच्याकडे असंच होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. पण त्याआधी दिवसाची सुरुवात मॉर्निंग वॉकने केली. जाता जाता डॉगेश भाऊ दिसले. त्यांना येताना खाऊ घेऊन येते असं आश्वासन देऊन पुढं निघाले. मग काय, पुढे जाऊन रस्त्यात विंटर कलेक्शनचा स्टॉल दिसला. नजर तिकडे गेली, पण नंतर लक्षात आलं नवरा सोबत नाही आहे पैसे द्यायला. मग काय, गपचूप पुढे निघाले. आज खूप लोक आले होते क्रिकेट खेळायला. पूर्ण ग्राउंड भरलेलं होतं. सगळीकडे फन, एक्साइटमेंट आणि क्रिकेटचा धमाल. मग म्हणलं एखादा बॉल बसेल डोक्यात, म्हणून हळूच साईडनं निघाले. खरं सांगायचं तर मुलांना एवढा क्रिकेट का आवडतो मला अजूनपर्यंत समजलं नाही. आणि कोणाकोणाच्या बायका क्रिकेट खेळणाऱ्यांना वैतागल्या आहेत मला तेही कमेंट करून नक्की सांगा. मी पण त्यातलीच एक आहे. आणि यावर कोणाकडे काही उपाय असेल तर मला तोही नक्कीच कमेंट करून सांगा. नंतर निघाले मी घरी आहे. पण येताना डॉगेश भाऊनी लगेच अडवलं आणि बोलले, माझं खाऊ दे, नाहीतर तुला घरी जाऊ देणार नाही. डॉगेश भाऊंची समजूत घालायला खूप वेळ लागला, पण मंथ एंडला पेमेंट झालं की नक्कीच देईल असं आश्वासन देऊन मी तिथून पुढे निघाले. आणि मग काय, डॉगेश भाऊही तयार झाले, पण बोलले मंथ एंडला लक्षात ठेव. मी ॲमेझॉनवरून ट्रायपॉड स्टँड मागवला, कारण मला वाटलं ट्रायपॉड आला की व्हिडिओ क्वालिटी लगेचच बॉलिवूड लेवल होणार. पार्सल आला, मी इतकी खुश झाले की जणू अवॉर्डच मिळालं. उघडून पाहिलं तर ट्रायपॉड. पण ते पाहून कळलं हे साधं काम नाही. हे पाय उघडायचे की ओढायचे, हे गोल फिरवायचं की दाबायचं? मी एक पाय उघडते, दुसरा आपोआप बंद. मग ट्रायपॉड उभा केला, पण तो असा उभा होता जसं मला पाहून घाबरलाय. मी सरळ करते, तो वाकडा होतोय. 5 मिनिटात शूट होईल असं वाटलं होतं, पण अर्धा तास मी ट्रायपॉडशीच रेसलिंग करत होते. मग वाटलं यूट्यूबवर पाहूया. व्हिडिओ लावला, पण त्यातला ट्रायपॉड तर अगदी ओबेडियंट आणि माझा ट्रायपॉड फुल ॲटिट्यूड. शेवटी कसंबसं कॅमेरा बसवला. तेवढ्यात लक्षात आलं हाईट कमी, अँगल चुकीचा आणि फेस अर्धा फ्रेम होत आहे. पुन्हा सगळं ॲडजस्ट, पुन्हा तोच ड्रामा. आणि तेव्हा समजलं ट्रायपॉड मागवणं इझी असतं, वापरणं म्हणजे रिअल टेस्ट. मग वाटलं चल फुल उघडूया. उघडताना आवाज येतोय. मला वाटलं काहीतरी तुटते की काय. थोडं दाबलं, थोडं ओढलं आणि ट्रायपॉड जणू म्हणतोय, हळू, मी फ्रजाईल आहे. मग कॅमेरा बसवायची वेळ आली. इथे स्क्रू आहे, तिथे नॉब आहे, पण कॅमेरा कुठे? मी कॅमेरा फिरवते, ट्रायपॉड फिरतोय. शेवटी दोघंही कन्फ्यूज. इतका वेळ ट्रायपॉडशी झगडा करून शेवटी मीच हार मानली. म्हणाले जाऊ दे, मरू दे, आधी तोंड धुवून घेते, कारण ट्रायपॉडपेक्षा माझं तोंड जास्त गरम झालं होतं. तोंड धुवून आले तर काय, ट्रायपॉड तसाच उभा होता, जणू काहीच घडलं नाही. आणि मी मात्र अजूनही कन्फ्यूज.
आता मी इडली बनवायला घेत आहे, पण त्याआधी थोडं तुमच्याशी गप्पा माराव्या वाटल्या, कारण घरात आम्ही दोघेच राहतो ना, आणि अशा वेळी काही गोष्टी जास्तच जाणवतात. मी सलग 2 दिवस इडलीसाठी मेहनत घेतली. भिजवणं, वाटणं, बॅटर नीट झालं आहे का ते बघणं. घरात दोघंच राहत असलो तरी तयारी मात्र फुल मन लावून केली. माझ्या डोक्यात पिक्चर क्लिअर होतं. सकाळी दोघं एकत्र नाश्ता करू, गरम गरम इडली, थोड्या गप्पा, थोडं शांतपण. मग सकाळी काय झालं, नवरा उठला, तयार झाला आणि म्हणतो, मी क्रिकेट खेळायला चाललो. मी म्हटलं ठीक आहे, थोड्या वेळात येईल, कारण घरात दोघंच राहतो, एक गेला की घर एकदम शांत होतं. पण तो थोडा वेळ म्हणजे सकाळी गेला, दुपारी गेला आणि संध्याकाळीही गेला. मी इकडे एकटीच किचनमध्ये इडली बनवत होते आणि विचार करत होते, ही मेहनत सगळी कोणासाठी? घरात जास्त लोक असते तर कोणीतरी खाल्लं असतं, कोणीतरी बोललं असतं, पण दोघंच असताना एकजण जरी बाहेर गेला की दुसऱ्याला सगळं जास्त जाणवतं. मी 2 दिवस तयारी केली आणि नवरा एका दिवसात सगळं क्रिकेटवर सोपवून बसला. फोन केला तर म्हणतो, आता मॅच चालू आहे. म्हणजे माझी इडली, माझी मेहनत सगळं वेटिंग मोडमध्ये. कधी कधी असं वाटतं ना, आपण अपेक्षा ठेवतो कारण घरात दोघंच असतो, पण रिॲलिटी मात्र वेगळीच असते. तुमच्याकडेही असंच होतं का? फक्त दोघंच राहता आणि एकजण बाहेर गेला की दुसऱ्यासाठी सगळी प्लॅनिंग बदलते. मग मला कमेंट करून नक्की सांगा, कारण अशा गोष्टी खूप जणी अनुभवतात पण बोलत नाहीत. तरीही काय करणार, घर आहे, नातं आहे, थोडा राग येतो, थोडं हसू येतं आणि पुन्हा स्वयंपाक सुरूच राहतो. बरं, आता जाऊ द्या, आता रुटीन नाही, स्वयंपाक नाही, क्रिकेट नाही, थोडं वेगळं बोलूया. मी जेव्हा व्हिडिओ बनवायला सुरुवात केली ना, तेव्हा मला वाटलं होतं बस रेकॉर्ड करायचं, अपलोड करायचं आणि सगळं आपोआप होईल. पण व्हिडिओ बनवणे म्हणजे सोपे नाही. बाहेरून दिसतं तितकं इझी अजिबात नसतं. व्हिडिओ सुरू करायला ठरवते, कॅमेरासमोर बसते आणि अचानक डोकं ब्लँक. काय बोलायचं तेच आठवत नाही. पुन्हा रेकॉर्ड बंद, पुन्हा सुरू, पुन्हा चूक आणि शेवटी म्हणते जाऊ दे, नंतर करू. कधी लाईटिंग नीट नसतं, कधी आवाज कमी येतो, कधी बॅकग्राऊंडमध्ये काहीतरी पडतं. एका व्हिडिओमागे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या कुणालाच दिसत नाहीत. आणि अपलोड केल्यावर तर खरी परीक्षा सुरू होते. व्ह्यूज बघितले जातात, लाईक्स मोजले जातात, कमेंट वाचले जातात. पहिल्या काही तासात व्ह्यूज कमी असले की मनात विचार सुरू होतात, आपण काहीतरी चुकतोय का, आपला कंटेंट बोरिंग आहे का? सोशल मीडियावर सगळे ग्रो होताना दिसतात. चला, बोलत बोलत सांबार बनवूया. तुरीची डाळ घेतली, त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ मिक्स केली आणि थोडी मसुरीची डाळ मिक्स केली. सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आणि कुकरला लावून दिल्या. चला, आता परत वळूया गप्पांकडे. एक व्हिडिओला हजारो व्ह्यूज, एका रीलला लाखो लाईक्स आणि आपण स्वतःला कम्पेअर करायला लागतो. पण हळूहळू एक गोष्ट समजायला लागते, प्रत्येकाची जर्नी वेगळी असते. आज कोणी ग्रो होतं, उद्या कोणी आणि कोणी हळूहळू. माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे माहीत आहे का?
कोणी एक जरी कमेंट केला, व्हिडिओ आवडला, तर पूर्ण दिवस छान जातो. कधी कधी एक अननोन व्यक्ती कमेंट करते आणि वाटतं आपण जे बोलतोय ते कुणाला तरी आवडत आहे. क्रिएटर असणं परफेक्ट असणं नाही. क्रिएटर असणं म्हणजे खरं असणं. कधी थकलोय हे दाखवणं, कधी कन्फ्यूज आहोत हे मान्य करणं, तर कधी दुसऱ्या दिवशी पुन्हा कॅमेरा सुरू करणं. कधी असंही होतं, आज व्हिडिओ टाकू का नको, लोक काय म्हणतील, कोणी हसेल का? पण मग स्वतःलाच म्हणते, नाही, हे माझं आहे, माझं बोलणं आहे, माझं जगणं आहे. स्लो ग्रोथ चालेल, पण फेक नको. थोडं लोक चालतील, पण आपले असतील. मग इडली झालं का ते चेक केलं आणि मग कपडे मशीनला लावायचं ठरवलं. नेहमीसारखं काही खास नाही असं वाटत होतं, पण जसं खिसे तपासले ना, तसं अचानक खिशामध्ये पैसे सापडले आणि लक्षात आलं नव्हतं की कधी ठेवले होते. त्या क्षणी चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल आली, अशी स्माईल जी मिररमध्ये पाहून स्वतःलाच हसू येतं. मनात म्हणाले, हे पैसे माझेच आहेत, पण सापडले म्हणून नवीन वाटतायत. तुम्हालाही असं होतं का? जुने कपडे, खिसे, पर्स तपासताना अचानक पैसे सापडले की तुम्ही खुश होता? मला नक्की सांगा. तोपर्यंत इडली तयार झाली होती. सांबार पण उकळून तयार झाला होता. घरभर असा वास पसरला होता की स्वतःलाच वाटलं, आज तरी मी मास्टरशेफ आहे. सगळ्या मेहनतीला आज रिवॉर्ड मिळाला असं वाटत होतं. मग काय, प्लेट काढली, इडली घेतली, सांबार ओतला आणि मनात एकच विचार, पहिला घास कोण खाणार? ऑब्वियसली मी. आणि खाऊनही घेतला. पण घरात फक्त मी आणि नवरा, तो क्रिकेट खेळायला गेला, म्हणजे फर्स्ट बाईट सरळ माझाच. गरमागरम इडली, वरून सांबार, तोंडात घालताच सगळ्या मेहनतीचं फळ मिळालं. मग काही क्षण थांबले, मनात विचार चालू, हे एवढं सोपं वाटलं नव्हतं, पण शेवटी मज्जा आली. पण हळूहळू लक्षात आलं, सांबार थोडा जास्त पिकला होता, इडली हळूहळू थंड होत होती आणि मी तोंडात घालत असताना मनात हसणं आलं, काय आता नेक्स्ट राऊंड तरी नवरा घ्यायला येईल का? तुमचंही असंच होतं का? सगळं बनवलं, मेहनत केली आणि पहिलं चांगला घास स्वतःसाठी खाल्ला. मग म्हणलं थोडा आराम करावा. तेवढ्यात खालच्या काकूंचा कॉल आला की सुवासनी जेवायला येणार आहे, तूही ये. मग काय, घेतलं स्वतःला रेडी करायला आणि झाले रेडी. आरशात थोडा वेळ स्वतःसाठी दिला, थोडं सेल्फी काढल्या, थोडं स्वतःवर प्रेम केलं. माझा लुक कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तोपर्यंत काय, खाली निवडणुकीचा प्रचार करायला लोक आले होते. मग खिडकीतून थोडंसं डोकावून त्यांना पाहिलं की काय काय करत आहेत, तर बऱ्याच लेडीज मस्त घोषणा देत चालल्या होत्या. मग काय, गेले खाली पुरणपोळी खायला. त्यामध्ये पुरणपोळी, भजी, आमटी असं मस्त बेत होता. कोणाकोणाला पुरणपोळी आवडते मला नक्की सांगा आणि कोणाकोणाला बनवता येते तेही सांगा. मला तर येत नाही, पण खायला मात्र नक्की येते. तिथे अजून जेवायला आजूबाजूच्या काही काकूही आल्या होत्या आणि सर्वांनी मिळून मस्त असा पुरणपोळीचा जेवण केलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. असा होता माझा आजचा दिवस. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.